गुड मॉर्निंग, नमस्ते मित्रांनो. अ, आता आपली टीम चाललेली आहे म्हसवड या ठिकाणी. धनगर आरक्षणाची जी जो लढा चालू आहे, जे उपोषण करते उपोषणाला बसलेले आहेत, त्यांचा आज नववा दिवस आहे, तरी सुद्धा त्यांची दखल घेण्यात आलेली नाही. म्हणून धनगर समाजामार्फत खूप मोठी अ, नियोजन तिथं आहे, निर्धार मेळावा करण्यात येणार आहे. पूर्ण महाराष्ट्रातून धनगर बांधव येणार आहेत. तर त्यासाठी आपल्या चॅनलचे सहसंपादक भोसले साहेब आहेत. नमस्ते भोसले साहेब.
नमस्ते.
अ, भोसले साहेब आणि मी स्वतः संपादक केशव जाधव, आपली टीम पूर्ण कॅमेरा, लॅपटॉप सर्व तयारीनिशी आपण आता म्हसवडला चाललेलो आहे, ज्या ठिकाणी मानगंगा नदीवरती म्हसवड नगरपंचायतीच्या समोर जे धनगर बांधव उपोषणाला बसलेले आहेत त्यांची काय व्यवस्था आहे, तिथं काय विषय आहे, त्यांना भेटण्यासाठी पूर्ण महाराष्ट्रातून धनगर बांधव सुद्धा मोठ्या प्रमाणात आलेले आहेत. आणि तिथला लाईव्ह व्हिडिओ, तिथलं लाईव्ह चित्रीकरण आपण आपल्या माणदेश न्यूज या चॅनलला दाखवणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही अजून अर्ध्या तासाने म्हणजे बरोबर दोन वाजल्यापासून आपण लाईव्हला लाईव्ह प्रक्षेपणाला सुरुवात करणार आहोत. तरी जास्तीत जास्त सबस्क्राईब बांधवांना विनंती आहे की तुम्ही लाईव्हला उपस्थित राहा. आता तीन जण कोणतरी बघा बसले साहेब, तीन जण लाईव्ह बघतात, तीन बांधव कोणतरी लाईव्ह आहेत आपले सबस्क्रायबर. एकशे पंच्याऐंशी जण लाईव्ह आले, welcome. Live कोण कोण आहेत एकशे पंच्याऐंशी जण, त्यांना आमची मनापासून विनंती आहे की तुम्ही कुठून हा व्हिडिओ बघताय हे कमेंट करून सांगा कृपया मित्रांनो, कारण हे चॅनल काय कुणाचं दुसऱ्या कुणाचं नसून हे फक्त तुमचंच चॅनल आहे, तुमच्या हक्काचं चॅनल आहे. त्यामुळं जास्तीत जास्त जे माणदेश न्यूजचे सबस्क्रायबर आहेत आणि जे आता आम्हाला लाईव्ह बघतायत, एकशे पंच्याऐंशी जण लाईव्ह आहेत, तर त्या एकशे पंच्याऐंशी आता एकोणसाठ झाले, तर लाईव्हमध्ये वाढतात कमी होतात. तर जे पण जिथनं जिथनं बघताय त्यांनी सुद्धा कमेंट करून सांगा, किंवा धनगर आरक्षणासाठी जो लढा चालू आहे त्या लढ्यामधील कुठला विषय तुम्हाला पाहायला आवडेल किंवा कुणाची मुलाखत तुम्हाला पाहायला आवडेल हे सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. तर मित्रांनो, आता जास्त विषय वाढवत नाही. आता आपण दहिवडी या ठिकाणी हिंदुस्तान पेट्रोलियमचं म्हणजे एच पी पेट्रोलियमचा जो पेट्रोल पंप आहे दहिवडी फलटण रोडवरती आपण आता उभा आहे आणि आता थोड्याच वेळात या ठिकाणावरून निघणार आहे. भोसले साहेब, दोनशे दहा जण लाईव्ह झाले, तुम्ही बघू शकत असाल हा दहिवडी फलटण रोड आहे. हे आहेत भोसले साहेब आणि मी, आम्ही दोघं टीम जातोय. व्हिडिओ आता जास्त वाढवत नाही. अं, कमेंट यायला लागले. राजेश राऊत अकोल्यावरून बघतायत. राऊत साहेब नमस्ते.
नमस्ते.
अं, ओके, तेच त्यांनीच डबल कमेंट केले. राजेश सर, तुम्हाला काय बघायला आवडेल म्हसवड नगरीमधलं? म्हसवडमध्ये सिद्धनाथाचं मंदिर सुद्धा आहे. धनगर बांधवाचा जो आरक्षणाचा लढा आहे तो तर आम्ही दाखवणारच आहोत, पण शेजारी मानगंगा नदी आहे, तिथं रथाचं खूप मोठं मैदान आहे आणि त्या ठिकाणी ज्यावेळेस महाराष्ट्रावरती स्वारी करण्यासाठी भोसले साहेब औरंगजेब बादशाह आला होता ना, त्यावेळेस औरंगजेब बादशाहचा त्या ठिकाणी पडाव होता म्हसवडमध्ये. चारशे शेहेचाळीस जण लाईव्ह झाले. तर तो पडाव असताना अचानक माणगंगा नदीला पूर आला कधी नव्हतो आणि पलीकडे जाताना चिखलामध्ये रेतीमध्ये औरंगजेब बादशाहचा पाय अडकला होता आणि आपल्या माण तालुक्यातल्या म्हसवडमध्ये पाय मोडला होता औरंगजेबाचा. हा इतिहास बरेच जण सांगत नाहीत, पण आम्ही जे खरी माहिती आहे ते तुम्हाला सांग दाखवण्याचा प्रयत्न करत असतोय. चारशे शेहेचाळीसचे आता एकशे सतरा झाले. अजून कुणाची तरी कमेंट आलेली आहे की अतुल भाऊ आहेत नांदेडवरून. अतुल भाऊ नमस्ते. अं, दत्तात्रय काळे साहेब आहेत, जय श्रीराम म्हणतायत. जय श्रीराम दत्तात्रय साहेब, आम्ही तुम्हाला दाखवणारच आहोत सर्व. तर आता मला थांबावं वाटत नाही जेवढे जो लोक लाईव्ह होत आहेत किंवा कमेंट करतात त्याच्यामुळं. पण मित्रांनो आता थोड्या वेळासाठी माफ करा, व्हिडिओ थांबवावाच लागेल, कारण आम्हाला तिथं उपोषण स्थळी म्हसवडला आपल्याला जायचंय, तिथला आपण कधी दाखवणार. सर्वांनी लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद आणि आमचा मेन व्हिडिओ सुद्धा बघत राहा. आणि अजूनपर्यंत आमच्या माणदेश न्यूज या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वात प्रथम आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. जादू आहे लाईव्हची म्हणजे.